आमच्या साड्या तुम्हाला नंतर दाखवते. हिमालपेकर काको, वीणा आणि गर्दी आहे. बाबांना बाबा पण दिसत नाही तसे.
सर्वांनी लाईनीने या, अर्धे तिकडे जा, अर्धे इकडे या.
आणि ही संचिताबाई आणि सगळ्या माझ्या मैत्रिणी.
सर्वजण शुभेच्छा द्या, मी करू नका.
हाय. आणि अय गप्पा कमी करा.
चला,
तुझं झालं. आणि आमच्या साड्या मॅचिंग आहेत गाईज.
नानांच्या शाळेतले नानांचे
सुजाता आणि सुजाताची ही साडी आहे, संचिताची ही साडी आहे. ती खूप बोलण्यात बिझी आहे.
सिद्धार्थ
अगं पूर्ण नाही येणार.
नाही, असं खालून घे वर.
पाटील
चालू कर. आणि गाईज माझी साडी ही आहे
शिवशाही मित्रमंडळ प्रतिष्ठान कासरवडवली
आणि ही आहे. हो का बाजूला?
हे नानांना शुभेच्छा देण्याकरता आलेले आहेत. शिवशाही.
सॉरी सॉरी, मी येणार. गाईज हाय हाय. ह्यांचा आज ओपनिंग झालेलं आणि मला येता आलं नाही, सॉरी. पण मी स्पेशली तुमच्या याचा व्हिडिओ नक्की करणार आणि जेव्हा करेन ह्यांचा पूर्ण स्टॉलचा व्हिडिओ तर अख्खा व्हिडिओ ह्यांच्यासाठीच असणार. तुम्ही काय काय दाखवणार रेसिपी? तुमचे जे मेनू आहेत ते दाखवा पक्का. Thank you. धैर्य एकदम नॉनव्हेजच्या दिवशी पावभाजी खातोय आणि सगळेजण जेवायला बसलेत आणि तिथे दादा बसलेत गपचूप गपचूप. हे गाईज,
दादा आवाज दे.
आणि इथे पावभाजी आहे. पूर्ण खिचडी झाली आहे, केकची खिचडी झाली आहे.
केकचा केलाय बाजार.
गुलाबाचे गुलाब तरी आहेत आणि गुलाबाच्या पाकळ्या, हे चमचे, हे प्लेटी आणि ती भाजी आणि तिथे ते पाव.
बघा, अशा प्रकारे आम्ही पावभाजी खात आहोत.
आणि हे काय काय घ्याल? कांदा आहे, लिंबू आहे, पावभाजी काय.
प्लेट सगळ्या खातायत. स्पेशली हिला बघा खाताना. चावतोय का पाव? बघ ग. खाते मी, थांब घेते. छान आहे ना? तू पण तू पण छान आहेस, पावभाजी पण छान आहे.
मेन करायचं की नाही?
आणि गाईज, साहिल साहिल सोबत तुझं काय का, तू आमच्यात आहेस. आणि आम्ही सगळेजण आहोत, सगळेजण दिसताय. येस, बघा, हाय हाय तर करा. बघितलं किती आगाव आहे हा, असाच आहे नालायक. चला, अरे गाईज, त्या दिवशी मी सुजयची अं, जे बाळकुमला ऑफिस आहे त्याच्याबद्दलची मी लिंक मी तुम्हाला सांगितलेली, तर मी आता या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला भेटेल. तर yes,
Clothing brand, T shirt, jeans. अजून पुढचा येतोय नवीन प्रोडक्ट लवकरच लवकरच तुमच्या भेटीला ऊर्जा याच्यात.
<laughs> ऊर्जा ऊर्जामध्ये <laughs> संपला विषय. आता तू बोललायस तर ऊर्जामध्ये तुला हो, ओके, नक्की नाही याच ब्लॉग मध्ये येणार नाही.
उद्या उद्याच्या दिवसात.
गबास आमचा. गाईज, अशोक बाबाची सुनबाई, लाडका लेक, तुम्हाला बर्थडे कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला पण छान वाटलं. <laughs> आणि आमची ताई मगाशी तुम्हाला दाखवलेली, स- दोघींच्या ड्रेसिंग खूप छान होत्या, हो की नाही?
आव्हान
तर आता अजून कोण कोण आहे ते तुम्हाला दाखवते. आणि ही आहे रेवती ताई, खूप लेट आली आहे.
आई
<laughs> नाही नाही, तिला खूप काम होतं. का तुला लेट झाला ते सांग.
मी आज सकाळपासून नानांसोबत होते.
नानांना शुभेच्छा देण्याकरता पूर्ण आपण मंडळाची सगळी मुलं
त्या सगळ्या फोटोंची पण कामं होती. नानांच्या हस्ते आमच्या कॉम्प्लेक्समध्ये वृक्षारोपणाचा फार मोठा कार्यक्रम झाला आणि त्याच्यामध्ये चाळीस मुलांनी सहभाग घेतलेला.
नानाची
तर त्या सगळ्या मुलांना नंतरही पूर्ण हँडल करणं, त्यांना चहा नाश्ता खाऊ दिलं सगळ्यांना.
नेहमी नानाच्या बरोबर असणारी
नानांनी त्यांना वाटलेलं ते सगळं. पण मग त्या मुलांना घरी जाईपर्यंत त्यांची व्यवस्था पहिली आणि फोटोच.
ओके, बाय the way तू खूप छान दिसतेस. फुलं. येस,
प्रत्येक प्रत्येक मुलांनी.
फायनली खूप जण गर्दी होती, त्यामुळे दा- बाबाला भेटता नाही आलं आणि आता आम्ही बाबांना भेटतोय.
बुकेला हात लावा, बुकेला हात लावा. बुके पकडा. बुके नाल्याच्या
बुके नाना घेऊन बसले.
डबल थ्री डबल थ्री
पुढे या सर, थोडं सरका ना, असे व्हा ना.
हो, सरका तिकडे.
बंद.
नको नको, तू उभी राहा. हो, बसा तुम्ही.
आधे इथे राव ना.
बसा ना इथे मस्त. हा, आता कसं, आता बरोबर झालं.
फोटो काढ ना.
चार इकडे, चार तिकडे, मधी तीन. झालं
फोटो नाही ना चांगला काढला तर बघ कशा.
ना ना जरा हा हा इस्माईल.
बरोबर नंबर वन. हो.
हा, आता मस्त.
हे आमचे इन्फिनिटीचे डॉक्टर समीर सर, हाय. आणि आमचे फेवरेट आहे ते समीर सर. गाईज, आमच्या बाबांचा आज बर्थडे झाला आणि कॅमेरामॅन जरा पुढे येतं का? आज आमच्या बाबांचा बर्थडे झाला आहे आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे बाबांसाठी छान छान कमेंट करा आणि मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
डॉक्टर बोल.
आमचे डॉक्टर बाबा.